CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
फडणवीस सरकारचा, लोकांच्या घरावरती पाळत ठेवणाऱ्या या नामर्द सरकारचा.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
अरे भ्रष्ट सरकारचं करायचं काय?
मुंबईतील नाना चौकातील सर्वोदय आश्रमात मुक्कामास असलेल्या काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या शुक्रवारी सकाळी एका साध्या वेशातील पोलिसांनी थेट त्यांच्या बेडरूममध्ये घुसून टेहाळणी, चौकशी आणि नजर ठेवण्याचा प्रयत्न केला. हे प्रकरण सपकाळांसाठी पहिल्यांदाच नव्हे तर तिसऱ्यांदा घडले असल्याचा आरोप करीत आज शनिवारी शेगावात महाविकास आघाडीच्या वतीने पोलिसांच्या कृतीचा निषेध व्यक्त करण्यात आला. एवढेच नव्हे तर फडणवीस सरकारविरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली.
सर्वात जुना पक्ष, स्वतंत्रकालीन पक्ष हा आमचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आहे आणि या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ हे एका सामान्य कुटुंबातून आलेले हे एक व्यक्तिमत्व आहे आणि ते मुंबई येथे वास्तव्यात असताना एका आश्रमामध्ये ते त्यांचं वास्तव्य घालत असतात. परंतु काल या फडणवीस सरकारने भिवून त्यांना त्यांच्यावरती पाळत ठेवण्याचा प्रयत्न केला आणि एका सिव्हिल ड्रेसमध्ये पोलिसाला त्या ठिकाणी पाठवण्यात आलं. तुम्ही इथे कसे, काय, कुठल्या परवानगीने राहता, तुम्ही कोण आहात, काय आहात? महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे माननीय हर्षवर्धन सपकाळ यांना संबंध महाराष्ट्रच नाही तर भारतामध्ये त्यांची एक ख्याती आहे सामान्य माणूस म्हणून, आणि त्यांच्यावरती या फडणवीस सरकारने पाळत ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहोत आणि यापुढे या ठिकाणी जर या प्रकारे त्यांनी अशा कृती करण्याचा जर प्रयत्न केला तर त्यांना सळो की पळो या ठिकाणी आम्ही करण्यास राहणार नाही, या ठिकाणी अशी आम्ही भावना व्यक्त करतो.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.